गुड आफ्टरनून, स्वागत सर्वांचं न्यू एपिसोडमध्ये. शुद्ध देशी गाईचे तूप वजन कमी करण्यासाठी अनेक जण डायटिंग सुरू केल्यानंतर सर्वात पहिले तूप खाणे बंद करतात. या पाठीमागे त्याचे कारण तूप खाल्ल्यामुळे वजन वाढते, पण तसे बिलकुल नाही. देशी तुपामुळे आपला मेंदू आणि शरीर तंदुरुस्त राहण्यास मदत होते. काही आजारांमध्ये डॉक्टरांकडून तूप खाण्याचा सल्ला दिला जातो, पण हा सल्ला सर्वच रुग्णांना देण्यात येत नाही. आज तुम्हाला देशी तूप खाल्ल्यामुळे काय फायदे होतात हे सांगणार आहोत. त्यापूर्वी arogyavyakhya या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फायदे: देशी तुपामध्ये शॉर्ट चेन फॅटी ॲसिड असते, त्यामुळे हे पचण्यास एकदम हलके असते. यामध्ये vitamin A, D, calcium, phosphorus, minerals, potassium यासारखे अनेक पोषक तत्व देखील उपलब्ध असतात. देशी तूप खाल्ल्यामुळे सांधेदुखीचा त्रास कमी होण्यास मदत होते. देशी तुपाने डोक्याची मालिश केल्यामुळे केस लवकर पांढरे होत नाही, तसेच त्वचेमध्ये चमक येण्यास मदत होते. रोज शुद्ध देशी तूप खाल्ल्याने वात आणि पित्त शांत राहण्यास मदत होते. शुद्ध तूप खाण्याने पचनक्रिया उत्तम राहते. मुलांच्या जन्मानंतर शरीरातील वात वाढ होते, त्यासाठी शुद्ध तूप खाल्ले पाहिजे. हृदयाच्या नलिकांमध्ये ब्लॉकेज असल्यास तूप लुब्रिकेटचे काम करते. गॅसेसचा त्रास कमी करण्यासाठी तूप खूप फायदेशीर आहे.
उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीरातील पित्त वाढते, ते कमी करण्यासाठी तुपाचे सेवन करावे. डाळी शिजवताना तूप टाकल्याने गॅस होण्याचा त्रास कमी होतो. तुपामुळे डोळ्यांवर पडणारा ताण कमी होण्यास मदत होते. त्वचा आणि केसांसाठी उपयुक्त कसे हे पाहूयात. शुद्ध तुपामुळे स्किन सॉफ्ट जातात आणि त्वचा मॉइश्चराईज होते. स्किन नरिश करण्याबरोबर त्वचेतील ड्रायनेस कमी करण्यास मदत होते. शुद्ध तुपाने चेहऱ्याचा मसाज करणे उत्तम असते. केस चमकदार आणि मऊ बनविण्यासाठी डोक्याला शुद्ध तुपाने मालिश करावी. यामुळे केस काळे, दाट आणि मजबूत होण्यास मदत होते. भाजलेल्या अथवा शरीरावरील जखमेची खूण कमी करते. हृदयासाठी तूप कसे फायदेशीर आहे हे पाहूयात. शुद्ध तुपाच्या सेवनामुळे बॅड कोलेस्ट्रॉलची लेवल नियंत्रणात राहते, तसेच चांगले कोलेस्ट्रॉल वाढवण्यास मदत करते. शुद्ध तुपामध्ये व्हिटॅमिन के टू असते, फार महत्त्वाचे व्हिटॅमिन आहे हे. यामुळे ब्लड सेल्समध्ये जमलेले कॅल्शियम नष्ट करण्याचे काम करते. यामुळे ब्लड सर्क्युलेशन उत्तम राहते. शुद्ध तुपाच्या सेवनामुळे इम्यून सिस्टम मजबूत होण्यास मदत होते. यामुळे इन्फेक्शनमुळे होणाऱ्या आजारांशी लढण्यास ताकद मिळते. शुद्ध तुपामध्ये सूक्ष्मजीवाणू, अँटी कॅन्सर आणि अँटीव्हायरस एजंट उपलब्ध असतात. यामुळे अनेक आजारांशी लढा देण्यास मदत होते. डायजेस्टिव्ह सिस्टम उत्तम करण्यास मदत होते. शुद्ध तुपाच्या सेवनामुळे शरीरात जमा फॅट पातळ करून त्याचे व्हिटॅमिनमध्ये रूपांतर करण्याचे काम करते.
यामुळे खाल्लेले अन्न लवकर डायजेस्ट होते आणि मेटाबॉलिझम उत्तम राहण्यास मदत होते. आहारामध्ये शुद्ध तूप एकत्र करून खाण्याने खाल्लेले अन्न लवकर डायजेस्ट होते. अल्सर, गॅस आणि पचन क्रियेमध्ये असलेल्या अडचणी यामुळे कमी होण्यास मदत होते. वेट लॉससाठी पाहूयात. वजन कमी करण्यासाठी शुद्ध तुपामध्ये सी एल ए उपलब्ध असते, ज्यामुळे मेटाबॉलिझम उत्तम राहते व वजन कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. सी एल ए इन्सुलिनची मात्रा कमी ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे वजन वाढणे आणि साखर वाढण्याचा धोका कमी होतो. शुद्ध तुपाच्या सेवनामुळे शरीरामध्ये अतिरिक्त फॅट तयार होण्याचा प्रश्न उद्भवतच नाही. हाडांसाठी लुब्रिकेट म्हणून काम करते. गुडघेदुखी गुडघेदुखीसाठी उपयुक्त. तूप दिवसभरात दोन चमचे खावे. भात, भाजी, आमटी यावर घेतले तरी चालते.